सोलापूरचे पालकमंत्री म्हणून गोरे साहेबांची नियुक्ती झालेली आहे, परंतु सोलापूरचं दुर्दैव आहे, शहरातला किंवा जिल्ह्यातल्या कोणत्या तरी आमदाराला जर पालकमंत्री केलं असतं तर इथले सोलापूर आणि जिल्ह्याचे प्रश्न अत्यंत गंभीर आहेत. बिडी कामगाराचा प्रश्न असू द्या, यंत्रमाग कामगाराचा प्रश्न असू द्या, रेडीमेडचा प्रश्न असू द्या, उद्योगधंद्याचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, महानगरपालिकेचा प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचा प्रश्न असू द्या, अनेक असे प्रश्न सोलापुरामध्ये आहेत. अनेक लोक मला माजी आमदार असताना सुद्धा मला भेटतात. तर गोरेसाहेब फक्त झेंडावंदन करायला येणार, निघून जाणार. आणि एका बाजूला मुख्यमंत्री म्हणतात की आठवड्यातनं 2 दिवस तुमच्या मतदारसंघात जावा. मग माझी विनंती राहणार आहे गोरे साहेबांना, आपण दर आठवड्याला एक दिवस सोलापूर शहरामध्ये द्या. 3 महिन्याला एकदा येऊन शहरातले प्रश्न संपणार नाही. त्यांना मी 26 जानेवारीला वेळ मागितलेला आहे. ते वेळ दिलं तर नक्की यासंबंधी बोलेन, नसेल तर मुंबईला जाऊन त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन बोलेन. तुम्हाला सोलापुरामध्ये आठवड्याला एकदा यावंच लागेल. जर नाही आला तर श्रमिकाचे मोर्चे तुम्ही ज्या वेळेला याल त्या वेळेला आम्ही आणू.
सोलापुरात पालकमंत्री जे आहे एका सिनेमा हॉलच्या उद्घाटनासाठी येत आहेत पहिल्यांदा सोलापुरात.
आता साहेब, पालकमंत्री कधी 2 महिन्यात, कधी 3 महिन्यात, कधी कार्यक्रम असेल तर येतात. शक्यतो DPDCची बैठक असते 3 महिन्याला एकदा, त्या वेळेला येतात. असं येऊन काही उपयोग होणार नाही आहे.
आणि सिनेमा हॉलच्या उद्घाटनासाठी पालकमंत्री पहिल्यांदा सोलापुरात येतात. सिनेमा हॉल पिक्चरच्या थिएटर उद्घाटन करण्यासाठी येत आहेत.
पिक्चरचा थिएटरसाठी यायला लागले उद्घाटन.
आता थिएटरच्या उद्घाटनाकरता पालकमंत्री या थिएटर घेतात, हे अत्यंत मनाला चीड आणणारी गोष्ट आहे. आज जे उद्घाटन सिनेनटी करायला पाहिजे ते उद्घाटन आमचे पालकमंत्री करू लागले. तर पालकमंत्र्यांना मी सांगणार आहे की तुम्ही सिने नट नाही आहे, तुम्ही पालकमंत्री आहात. श्रमिकाचे, शेतकऱ्याचे, शेतमजुराचे प्रश्न तुम्हाला सोडवावं लागणार आहे आणि ते जर सोडवत नसतील, हजारो श्रमिकांना घेऊन त्यांच्या विरुद्ध संघर्ष करायला पुढं मागं जाणार नाही.